तर बघा, या ठिकाणी आपण काय केलंय, अक्षरांच्या अवयवांचा वापर कसा करायचा हे आपल्याला आज पाहायचंय, बरोबर आहे. या ठिकाणी मी अक्षरांचे सर्व अवयव अवयव लिहिले, बरोबर आहे. काल आपण अक्षरांचा कोणता अवयव पाहिला होता? काना. काय पाहिला होता आपण? काना. आणि आज कोण कोणता पाहायचा आपल्याला? वेलांटी. कोणती वेलांटी आहे? पहिली वेलांटी आहे. मग या पहिल्या वेलांटीला ऱ्हस्व म्हणायचं का दीर्घ म्हणायचं? ऱ्हस्व म्हणायचं. या वेलांटीला ऱ्हस्व म्हणायचं. आता ह्या ऱ्हस्व वेलांटीला जे काही स्वर लागणार आहे अ पासून ते आपण अ पर्यंत सगळे स्वर लिहिलेत. तर या स्वरपैकी कोणता स्वर ऱ्हस्व वेलांटीला लागणार आहे? ई. आता इथं हा एक ई आहे, हा एक ई आहे. आता कोणता ई लागणार आहे? पहिला. कोणता ई? पहिला. याला म्हणायचं ऱ्हस्व ई. कोणता ऱ्हस्व ई म्हणायचं? ऱ्हस्व ई. हा ई, बरोबर आहे. म्हणजे ही पहिली वेलांटी आणि त्याचा स्वर कोणता? ई, आहे की नाही? आणि आपल्याला आता काय करायचं, या ठिकाणी सगळेचे सगळे मी मुळाक्षरं लिहिलेली आहेत. काय लिहिली आहेत? मुळाक्षरं, बरोबर आहे. आता या मुळाक्षराला आपण काय करणार आहोत, फक्त ही वेलांटी जोडणार आहोत. वेलांटी जोडल्यानंतर त्या मुळाक्षरामध्ये काय बदल होतो ते आपण आता पाहू. ठीक आहे, पाहायचं. चला आता आपण काय करू, या मुळाक्षरांना वेलांटी जोडू. कोणती वेलांटी जोडू? पहिली. कोणती वेलांटी जोडायची आपल्याला? पहिली ऱ्हस्व वेलांटी आपल्याला जोडायची आहे. चला आपण आता क ला वेलांटी जोडू. हा काय आहे? क. काय आहे हा? क. चला या क ला पहिली वेलांटी जोडूया आपण. हे बघा, पहिली वेलांटी आपण या क ला जोडली. काय झाला? की. की. काय झाला? की. या ख ला जोडू आता. खी. काय झाला? खी. ग ला जोडू. गी. म्हणा बरं आता आम्ही म्हणतो त्या पद्धतीनं घी. चला याला वेलांटी जोडू आपण. ची. छी. जला पहिले वेलांटी जोडू. जी. सगळेजण म्हणायचं. झला पहिले वेलांटी जोडू. जी.
ट ला पहिली वेलांटी जोडू टी, ठ ला पहिली वेलांटी जोडू ठी. मी म्हणल्यानंतर माझ्या पाठीमागे रिपीट करायचं, ठीक आहे. ड ला पहिली वेलांटी जोडू डी, ढ ला पहिली वेलांटी जोडू ढी, न ला पहिली वेलांटी जोडू नी, त ला पहिली वेलांटी जोडू ती. का झालंय? थ ला पहिली वेलांटी जोडू थी, द ला पहिली वेलांटी जोडू दी, ध ला पहिली वेलांटी जोडू धी. कुणाचाही आवाज एका सुरात येत नाही. बरेच जण माझ्या पाठीमागे रिपीट करत नाहीत. रिपीट करायचं, ठीक आहे. सर्वजणांनी सोबत रिपीट करायचं. चला, न ला आपण काय करू, पहिली वेलांटी जोडूया नी, प ला पहिली वेलांटी जोडूया पी, फ ला पहिली वेलांटी जोडू पी, फी, पी नाही फी, हवा काढायची तोंडातून फी. हा, ब ला पहिली वेलांटी जोडू बी, भ ला पहिली वेलांटी जोडू भी, भी, दोन्ही होट भी. हा, म ला पहिली वेलांटी जोडू मी, य ला पहिली वेलांटी जोडू ई, र ला पहिली वेलांटी जोडू री, जीभ आपली टाळ्याला री. हा, ल ला पहिली वेलांटी जोडू ली, व ला पहिली वेलांटी जोडूया आपण वी, श ला पहिली वेलांटी जोडू शी, स ला पहिली वेलांटी जोडू सी, ह ला पहिली वेलांटी जोडू ही, ळ ला पहिली वेलांटी जोडू ळी, श ला पहिली वेलांटी जोडूया क्षी, ने ला पहिली वेलांटी नी. झालं की? सगळ्या मुळाक्षराला आपण वेलांटी जोडल्यानंतर काय फरक पडला हे तुम्ही पाहिलं, बरोबर आहे. आपण काल काना जोडला होता तर क चा का झालता, का खा गा घा. आज वेलांटी जोडली आपण, काल काना जोडला होता, आज वेलांटी जोडली, आज वेलांटी जोडली म्हणून काचा की झाला, है ना. अगोदर क होता, मग त्या त्याला काना जोडला का झाला, आज आपण वेलांटी जोडली की झाला, बरोबर आहे. तसं हे जे काही अवयव आहेत, हे अवयव जसे जसे आपण जोडत जाऊ तसा तसा त्याचा उच्चार बदलत असतो, आहे की नाही? तशा पद्धतीने आपल्याला त्याला वाचायचं असतं. आता याच्यानंतर हे स्वर दिलेले आहेत मी. या स्वरपैकी काल जो आपण पाहिला होता आ पाहिला होता, बरोबर आहे? काल कोणता स्वर पाहिला होता? आ. तर कान्यामध्ये आ येतो, का आ, आ येतो की नाही? खा आ येतो, गा आ येतो. कान्यामध्ये काल काय आलता? आ आला होता, म्हणून आ आपला काल झाला. आज आपण काय घेतला? ई घेतला. आता उद्या कोणता घेणार आहोत आपण? ई, दुसरी वेलांटी घेणार आहोत आपण उद्या. ठीक आहे. तर आज हे एवढं घेतलं आपण. आता तुम्हाला काय करायचंय, जे काही पहिलीवाले आहेत, फर्स्ट वाले, त्यांनी काय करायचंय, हे सगळंच सगळं जशास तसं लिहून काढायचं सगळ्यांनी. आलं लक्षात? जशास तसं सगळ्यांनी लिहून काढायचं. आणि त्याच्यानंतर प्रत्येक एका अक्षरापासून एक शब्द तयार करायचा आहे. जसं की आहे, की पासून काल जसं कानाचे शब्द आपण बनवले होते की नाही, का पासून एक शब्द बनवला, खा पासून एक शब्द बनवला, तसा तुम्ही त्या प्रत्येक अक्षरापासून एक एक शब्द तयार करा. तुमच्याकडे बालमित्र उजळणी आहे, त्याच्यातून पाहून सुद्धा तुम्ही लिहू शकता. तुमच्याकडे पुस्तक आहे, त्या पुस्तकात शोधून सुद्धा तुम्ही लिहू शकता, किंवा तुम्हाला एखादा शब्द आठवला तर तो शब्द सुद्धा शब्द तुम्ही लिहू शकता. ठीक आहे. तर एका शब्द एका अक्षरापासून एक शब्द तयार करायचा. ठीक आहे. आता बघा, या वेलांटीलाच इंग्लिशमध्ये काय म्हणतात? आय. वेलांटीला काय म्हणतात? आय. वेलांटीला आय येतो, आय. हा स्मॉल I, हा कॅपिटल, बरोबर आहे. यालाच आय येतो. जसं आता की आहे तर के आय येणार, बरोबर आहे. खी आहे के एच आय येणार, गी आहे जी आय येणार, बरोबर आहे. त्यानंतर घी आहे जी जी एच आय येणार, बरोबर आहे. तर असं हे आय येणार आहे, बरोबर आहे. काय येणार आहे? I. I हा इंग्रजीमधल्या कक्का किक्कीचा, इंग्रजीमधल्या बाराखडीचा वेलांटीचा तो अवयव आहे आय, बरोबर आहे. तर तुम्हाला काय करायचंय, हे तर लिहून काढायचंच आहे, पण याच्या समोर लगेच तुम्ही तुम्ही त्याला इंग्रजीमध्ये सुद्धा लिहायचं आहे, बरोबर आहे. की लिहिला की कीच्या पुढे लिहायचं के आय, खी लिहिला खीच्या पुढे लिहायचा के एच आय, गी लिहिला गीच्या पुढे लिहायचा जी आय. आलं लक्षात? अशा पद्धतीने लिहायची प्रॅक्टिस करायची. Are you ready? Start.